तर चला मंडळी, आज आहे भाऊबीज. तर आम्ही आज जाणार आहे भाऊबीजेला भावाकडे. तर मी आवरायला लागले, भाऊ येणार होता मला न्यायला आणि भाऊ म्हणला होता आवरून बस तोपर्यंत मी आलो या तुला न्यायला येतो. तिकडून दुकानावरूनच आलेला होता तो. तर हर्षद काय माझ्यासोबत येत नव्हता म्हणून त्याचा आणि माझा वाद चालू होता. तर ते म्हणला मी बोकाड असलं तरच येणार आणि तर मी काय येणार नाही. तर मी त्याला म्हणलं आहे बाबा बोकाड चल नानाचं. तर त्याला कसा बसा तरी तयार केला. तर ते म्हणत होता ही काय मम्मी खोटं बोलत्या, मी काय जाणार नाही, शुभमला घेऊन जातो. तर दोघांची भांडणं आमची अशीच मज्जा असते. ते घरी असला का ते बघा त्याला म्हणतोय तू जा, ते म्हणतोय त्याला तू जा, ते म्हणतोय मी काय नाही जाणार. तर अशा करून मी हर्षदला तयार केला यायला. तोपर्यंत माझ्या भावाचा फोन आला की मी आलो आहे म्हणून. मग हे बघा माझ्या भावाची मुलं आहेत, हे दोन भावाची मुलं आहेत, हे मधला माझा मुलगा आहे. आणि ते आले का त्याला लय मुलं बारकी लबोत आहे, ते आले का लगेच त्याच्या काकालाच बसतात. आणि हे बघा माझा भाचा कसा आला का लगेच मला मिठ्या मारत असतोय. हे मोठा भाचा आहे, बारक्या मुलात भावाचा मोठा मुलगा. आणि हे बघा आमच्या घरात आले का अशी मस्ती असत्या. सिटीतनं आली की त्यांना इथं मोकळं मोकळं वाटतं, त्यामुळे ते अशी खूप एन्जॉय करते, ती मज्जा करते तिथं आली का. आणि चला आता आम्ही निघालो माहेरी माझ्या. तर जाता जाता भाऊ म्हटला की चला का तुला एक साडी घेऊया. मी नको म्हणत होती बाबा कशाला प्रत्येक वेळी साडी, तर ती काय ऐकना. तर आम्ही गेलो साडी घ्यायला. तर साडी घ्यायला गेलो तर संध्याकाळी दहा वाजले होते, तर तिथं कोणच नव्हतं साड्या दाखवायला. तर गेलो आम्ही, म्हटलं चला आता जाता जाता कशी तर आपली एखादी घ्यावं, ते लय घायला आला म्हणून. तर गेलो तर तिथं तिसऱ्या मजल्यावर जायचं होतं, त्यामुळे पायऱ्या चढून चढून आमची भाऊजं तर म्हणली माझं पाय गळायला लागलं बाबा, काही सळलं नाही साड्या घ्यायला. वहिनी तुम तुम्ही साडी घेणार आणि आम्ही नुसतं तुमच्या मागं फिरू काय. तर तिथं गेलो आणि साड्या दाखवायच्या होत्या, तर तिथं एकच लेडीज होती, तर ते आली दाखवायला आम्हाला साडी. तर पहिली साडी काही मला पसंत पडली नाही. मग दोन साड्या पसंत पडल्या होत्या, त्यातली कुठली घेऊ कुठली घेऊ चाललं होतं. तर मी ही साडी पसंत केली. तर ही घेतली मला बघा भावानं भाऊबीजेला गिफ्ट. आम्ही घरी गेलो आणि बारक्या मुलांची चालू झाली भाऊबीज. तर त्यांची त्यांना पहिल्यांदा करायला दिली, कारण ती आमची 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 करत होती आधी, परत झाली आमच्या दोघाची चालू. तर माझा मोठा भाऊ आला नाही, कारण त्याला दुकान ज्वेलर्स असल्यामुळे त्याला भाऊबीजेची खूप गर्दी होती आणि त्यानं मला आधीच गिफ्ट घे दिलं होतं, पण त्याला यायला काय भेटलं नाही. तरी आहे माझा बारका भाऊ, तर हे पण बाहेरच असतं आहे कर्नाटकमध्ये. माझे दोन्हीही भाव खूप मनाने चांगले आहेत, माझी खूप माया करतात. आणि अशी चालली बघा आमची भाऊबीज. तर मी त्याला ओवाळताना म्हणलं की आडापेडा टळू दे आणि बळीचं नाव राज्य येऊ दे. तर त्याचं नाव पण पहिलं बळीच आहे. आमच्या आजीनं त्याचं नाव प्रेमानं बळी ठेवलं होतं, तर आम्ही हसतोय बळी म्हणल्यावर. तर मी त्याला पेढा भरवताना त्याचा मुलगा त्याला आधी पेढा भरवायला लागला आहे. तर त्यानं माझा पण पेढा दोघं दोघं कसं चरताय म्हणून त्याने एका एकाचा खाल्ला आणि मला पण पेढा भरवला.
तर ते हुडकत होता काहीतरी. अशी झाली आमची भाऊबीज. तर अशा प्रकारे झालेली आहे आमची भाऊबीज. तर आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.